मी आहे नामदेव पाटील. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्हाला घेऊन जात आहे आपल्या दिवा गावातील निसर्गरम्य ठिकाणी म्हणजेच जोव. आपल्या दिवा गावातील खाडी किनारी एक बंदर आहे. त्या बंदराला लागूनच एक निसर्गरम्य असे ठिकाण आहे, त्याचे नाव आहे जोव. जोव हे ठिकाण झाडाझुडपांनी बहरलेलं असून सर्वकडे हिरवगार व शांत वातावरण. मित्रांनो, या ठिकाणी पावसाळी रानभाज्या म्हणजेच टेकला, गड्डू, कंटोली, भोपर, गेवला व खाडीतील भाजी डेवला अशा भाज्या मिळतात. सापल सुपली, गरगुंड, शिंगोलीचे झाड, भाला, लव, रंगीबेरंगी पिठोरी मातीचे फुले, डेड्याचे फुले, तसेच रांजण, आपल्या गावच्या भाषेत रन्न, रांजणांचे झाडे खूप आहेत. पहिला दिवा गावातील कोळी लोकांची मच्छी सुकवण्याची जागा म्हणजेच खली खली होती. या खल्यांचा वापर जवला कोळीम सुकवण्यासाठी करत होते. इथेच दगडांचे खिडूक होते, त्यांना फटी होत्या. फटीमध्ये नागदेवता आपले वास्तव्य करीत असत. नागपंचमीच्या दिवशी ते दर्शन देत असत. गावातील सर्व महिला नागदेवाची पूजा करण्यासाठी जातात. तीच जुनी परंपरा अजून टिकून ठेवलेली आहे. तर मंडळी, चला आता त्याच ठिकाणी नागदेवताचे मंदिर बांधून तिथे नित्य नियमाने पूजा केली जाते. हेच ते ठिकाण, शांत, सुंदर, हिरवागार दिवा गावातील निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच जोव.
चला तर मंडळी, आपण आता आलो आहे नागदेवतेच्या पूजेची तयारी चालू आहे तिथं. हे आहेत रवी मडवी, मंदिराचे मालक. तर रवी मडवी, तुम्हाला सांगतो की किती साली हे मंदिर बांधलं?
झालं तरी बारा तेरा वर्ष झाली.
अच्छा,
पहिलं आमचं साधंच होतं,
साधं होतं, त्याला जरा थोडं हलकंसं रिपेअरिंग करून घेतलं आणि लोकांना वाटायला म्हणजे मंदिर आहे असं सारखं वाटलं वाटावं म्हणून शी जे आपल्या झेपल तेवढं करून घेतलं.
त्याला घेतलं. जसं आम्हाला माहिती पडतं त्या लोकांना तसं लोक येतात दर्शनाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा अच्छा.
पहिलं आम्ही घरगुतीच करायचो जेवण बिवण आमचं. आता जसं माहिती पडते, जशी देणगी देतात तसं आम्ही करतो, तसं पब्लिक वाढते, जसं माहिती पडते तसं, जसं पब्लिकला माहिती पडते.
तर रवी मडवी, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कसं सुचलं मंदिर बांधावं म्हणून?
अरे पहिली गोष्ट म्हणजे प प्रत्येक गावामध्ये एकजूट नाही आहे. ती एकजूट होण्यासाठी जे काय माझ्या मनामध्ये जे आलं तसं चला बाबा आपला गाव यो गाव तो गाव त्यांना कळेल म्हणजे हा सण काय आहे, त्या हेतून मी हा हा प्रोग्राम मी थोडा थोडा करून करू आज इथपर्यंत आलो, जेणेकरून मला प्रतिसाद मिळेल, या गाववाल्यांना प्रतिसाद मिळेल या हेतून मी करत घेतलं.
अच्छा, ओके, बरोबर, बरोबर
आज भरपूर मला व्यव- प्रतिसाद भेटायला लागला. आणि पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्या गावानं पण कळलं पाहिजे का नागपंचमी हा प्रोग्राम काय असतो. आपण गाववाले सर्व विसरून चाललो का प्रोग्राम म्हणजे काय आहे ते ते कळवण्यासाठी प्रत्येक गावाला हा माझा एक एक माझा यो निरोप आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे आपली
आणि मी सांगतोय का काय माहिती आहे का, पहिली गोष्ट आपले हा देव जेवढे सण आहेत ते तुम्ही ना करत चला. गाववाल्यांचं जे आहे ना प्रतिसाद मिळला पाहिजे आपल्याला आणि गाव गाववाल्यांचं एकजूट होणं हे गरजेचं आहे.
बरोबर
कारण हा प्रसंग दुसऱ्यावर दुसऱ्या दिवशी येण्यापेक्षा तो आजच आपण सॉल्व कर केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला माहिती पण नव्हतं ते आमच्या तिथे.
आणि तुम्ही नागपंचमी हा सण करता, अतिशय चांगला करता, अ, सर्वांना जेवण वगैरे ठेवता.
सर्व टोटली कसं आहे, जसे आपल्याला हातभार मिळतोय त्या हातभाराच्या याच्यानं आपण कसा चला बाबा हा या गावातून त्या गावातून या गावातून आपल्याला तो प्रसिद्धात मिळला मिळाला पाहिजे आणि माझ्याकडून तरी तो प्रसाद गेला पाहिजे गावोगाव आणि तो समजला पाहिजे.
बरोबर
म्हणून त्यासाठी चला आपण एक भोजनालय करूया, त्यासाठी आपण तो प्रोग्राम करतोय.
बरोबर आहे. तुम तुम्ही जी चांगली जुनी परंपरा जपत आलात त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद.
ओके.
होती ना, ती लय चांगली होती.
हा, गावाची प्रथा खरोखर ती आता जुनी परंपरा.
मग मग ते तर सांगते काय मतं म्हणजे ती अजूनपर्यंत आता ती जुळली पाहिजे मतं आणि ते केली पाहिजे आपण.
हा, बरोबर
ते आपणच झोपली नाही तर या बाहेरच्यानं काय माहिती का बाबा हे
नाही कळणार.
बरोबर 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 बरोबर
काय होतंय ते काही नाही माहिती पड. जेव्हा आपण गावाला दाखवलो बाबा अयो आमचा सण, तेव्हा माहिती पडतं बाबा हा गावाल्यांचं असं असं सण असतं, ते तर
आता नारळी पौर्णिमा पण
आता
कळायला पाहिजे.
तुम्ही साजरी करता, ती नारळी पौर्णिमा पण चांगली होते. हं?
बरोबर बरोबर
गावाची
आता इथे डोंग इथे
बरोबर
अख्खी नारळी पौर्णिमा.
डोंगर होता, डोंगर होता,
हं?
बरोबर.
डोंगरावर सगळं नागपंचमीचा सण
पहिला तर
मग डोंगर बिंगर
होता.
जुन्या जुन्या डोंगरावर
जावाची
हा,
होतं.
गावातले प्रत्येक घरातून लोक यायचे आणि चणे वटाणे असे खायला, केळी प्रसाद सगळं काय सगळं चांगलं मिळायचं खायला.
दहा पंधरा ऐंशी ते तर सांगतो दिवसभर तो वाटत नव्हतं आम्हाला, नाही आपल्याला वाटत नव्हतं ते.
आणि पानाचे द्रोण बनवायचे आम्ही,
अच्छा अच्छा.
मग
वडाच्या पानाचे, ते घेऊन जायचं. प्रत्येकाचे वड दोन दोन तीन तीन भरलेले असायचे,
मग ते तर सांगते ना प्रत्येकाचा प्रसादासारखा पण झुंपरी भराची <laughs> पोट भरायचं त्याची.
पोट पोट भरायचं त्याच्यावर.
तर आपल्या समोर आहेत अ, शिवनाथ पाटील, आपल्या गावातील एक जाणकार व्यक्तिमत्व. तर नाना, अ, तुम्ही जोवर यायचे तर अ, अगोदर कसं वातावरण होतं आणि कसं हे?
हम्म, बोला. पहिला गावातून आम्ही येत होतो ना, ते आमच्या इथे वया म्हणून गो गोवन होती, गोवन.
अच्छा
त्या गोवणीतून आम्ही पार यायचो. चालायला वाट नसेल तरी आम्ही त्या गोवणीतून यायचो आम्ही.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये जे चिंचा आंबे असं काय मिळायचं ते खात खात यायचो.
भरपूर असायचं. हा,
एक बावडी होती, तिला खारीबाव म्हणून होतं.
अच्छा. खारीबाव,
हां, खारीबाव, ती यांची जीवदास मोडी त्यांची होती.
बरोबर. हा,
हां, तर तिथे लोकांना पाणी प्यायला वगैरे तिथे जायचे. खारं पाणी असलं तरी प्यायची लोकं तेव्हा.
अच्छा अच्छा. हा,
हां, आणि रस्ता ना बांधावरून होता, म्हणजे कांडे कांड्यावरून.
कांड म्हणजे शेताच्या बांधावर टाक.
हां, शेतीवर यायला ते टाक होतं, त्या टाकामध्ये यायला पोहायला लागायची लोकं.
बरोबर, मला पण थोडं थोडं आठवतंय.
अच्छा, तर ते मध्यंतरी तिथे नागोबा यायचा.
अच्छा, बरोबर.
नागपंचमी उत्सव असायचा ना, तेव्हा आमच्या प्रत्येक गावातून, आपल्या गावातून ना प्रत्येक लोक घराघरातून यायचे. तिथं आपले केळे आणायची, कुरमुरे आणायच्या, वाटाणे आणायचे, त्याचा प्रसाद करायचे, गूळ खोबरं असं नारळ फोडायचे, नागोबाला दूध पण द्यायचे, असे निघायचे.
म- म्हणजे प्रसाद म्हणून.
आणि बरं तिथून बांधावर टाकावर यायचे लोक, कपडे पण धुवायचे, कपडे पण धुवायचे घरचे.
अच्छा, बरोबर.
आणि तसंच परत बांधावर ते म्हणजे मच्छी मच्छी इथून सुरुवात होते अरण्यपासून.
रन्नी, हा, रांजणाची झाड आहेत, बरोबर.
हां, तिथून हां तिथं ठिकाण त्या नावाचं, त्याचं नावाचं ठिकाण आहे. एक वासू, एक ओलवार, एक बखलं, एक गोवाली, एक वानाची नाव होती, त्या ठिकाणाची पण नावं, ठिकाणाची नाव होती, वानं पण होती, वानाची पण नाव होती, ठिकाणाची.
अच्छा, हा, म्हणजे वाण्याचे नावं, ठिकाणाचे नावं. अच्छा, ओके, हा,
आमच्याकडे तिथे इथं मोरावा होता, इकडे मोरावा, मोरावा हां मोरावा, वासू, बखलं.
बरोबर. मोरावा, वासू, बकलं, व अच्छा, बंड्याच्या वयशी, बरोबर.
इथं ब इथं बंड्याची वंशी, हां बंड्याची वंशी मा बोलायचे.
हा, आठवतं मला, थोडं थोडं आठवतं.
हां, हे म्हणजे हा परिसर आहे ना सगळा जोवच आहे, सगळी जोव आहे.
बंड्या बंड्याच्या वयशी. हा हा, बरोबर बरोबर.
तिकडे दांडे आणि तलवारीच्या साईडला ना ओर होता, ओर पाण्याचा, म्हणजे मोठं पाणी त्याच्यामधून जायचं.
ओर, बरोबर. हा, गोवालीच ओर त्याला बोलतात, गोवालीच ओर, गोवाली.
हां, त्याला गोवाली गोवाली बोलायचे त्याला. हां, तिकडे वाणी पण लोक लावायची आणि एवढी मच्छी मिळायची ना हिशोबाच्या बाहेर.
अच्छा, बरोबर बरोबर.
सगळ्या गावांना ना पोट पाणी त्याच्यावर असायचं.
अच्छा, बरोबर बरोबर
आणि आता सिडकोनी हे ब्रिज बांधल्यापासून, जागा घेतल्यापासून ना आमचं हे सगळं मच्छी मिच्छी आहे ना ते नामशेष होत चालले. आणि एवढा आता चिखल होत चालला ना खाडीमध्ये, म्हणजे तलव्याला चिखल लागत असा, आताच्या तलव्याला असा ना तर पायाला चिखल लागत असा, आता छातीभर चिखल झालेला आहे.
बरोबर. अरे बापरे, हा, म्हणजे जवळजवळ मा जवळजवळ मासे मासेमारी पण बंद झालेली आहे आता.
त्यामुळे आम्हाला मासेमारी पण नाही, बंद झालेली आहे. आणि एवढा वास येतो ना कधी ना खाडीवर ना मला उभं राहायला होत नाही, एवढं पाणी येते घाण सगळं.
अच्छा अच्छा अच्छा, तर धन्यवाद. आपण आम्हाला जी माहिती दिली त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद शिवनाथ नाना.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद. अशी जगाभर माहिती समोर पण पोचवा, मला प्रोत्साहन मिळेल.
ओके, धन्यवाद धन्यवाद. वाटाण्याची भाजी चालू आहे.
वाटाण्याची भाजी, डाळ,
हा, वाटाण्याची भाजी आणि डाळीची फोडणी दे रहे आहेत.
डाळीची फोडणी.
वाटाणे आहेत, मिरच्या,
कांदा
मिक्स भाजी.
हा ताई लाईनशीच लाव. बारीक कर. काय येऊ म्हणा नाही तुकाचं ना. हा तेव्हा वरीत वडीत न्या. पाणी नको ठेवायला. पाणी लांब जाईल, लांब जाईल.
मिक्स भाजी.
मिक्स भाजी.
हा केलं हे ते हस हसूनचीच करायचं असतं नाही रा. हं. जेवण हसूनचीच करायचे असते, मधी मजेशीर असतं. दिसतोय घे.
आमच्या या हिंदू संस्कृतीमध्ये बारा सण असतात, त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये पहिला सण म्हणजे एकदम महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी.
नागपंचमी.
नागपंचमीमध्ये नागाची नागदेवतेची पूजा केली जाते आणि नागदेवतेचं मंदिर आमचे मित्र रवी मडवी यांच्या फार्म हाऊसमध्ये आहे. तरी आम्ही आमच्या सेवानिवृत्त पोलीसचे सगळे सर्व सहकारी आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर आम्हाला एकदम सुखदायक वाटतं आणि नागदेवतेचं असं वाटतं की आम्ही मनापासून दर्शन घेऊन आज इथे मिळणारा प्रसादसुद्धा आम्ही मनापासून घेत असतो आणि इथले एकंदर वातावरण बघून आम्हाला छान वाटतं. दरसाल आम्ही दरवर्षी ह्या दिवसाची वाट पाहत असतो आणि आम्हाला आनंद मिळतो.
धन्यवाद साहेब, आपण माहिती दिल्याबद्दल.
आहे रे, आहे जरा जरा उभ्या ये ग, ये ये कोणी बी नाही यायशा ना.
परवा बी आलेलं का?
अ, किती वर्ष झाली तुम्ही इथं नागदेवतेची पूजा करण्यासाठी येता?
हे झा- हे झालं सात आठ वर्ष झालं.
इथे सात आठ वर्ष झाली, पण आमच्या लहानपणापासून इथे अं, म्हणजे एक खडप होता, त्याच्यात नागदेवता निघत असत.
पासून से
अच्छा,
तेव्हापासून आम्ही लहानपणापासून इथे पूजा करतो देवाची.
बरोबर.
आता मंदिर बांधलं, मग मंदिरात यायला.
अं, आता मंदिर बांधलं.
अच्छा अच्छा. हा, नागदेवतेसाठी तुम्ही अ, कशाचा प्रसाद असतो?
अं, वाटाणा, भुजे पीठ, लाडू लाडू लाया लाया केली, काकड्या, हं, पोळ्या असतात, पुरणपोळ्या, डाळ भात, त्याचं जेवण.
लाया लाया केली काकडी पोळ्या गव्हा गव्हाची खीर असते. आणि इथं जेवण पण सगळे लोकांना केलं जातं.
जेवण पण
अच्छा, म्हणजे दरवर्षी जेवण व- वगैरे असतं.
दरवर्षी जेवण पण होते.
दरवर्षी दरवर्षी जेवण असतं.
अच्छा, खूप चांगलं काम आहे.
भंडारा असते.
हम्म, भंडारा असतो.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
नागपंचमीचा सण पहिला आईलाई श्रावण महिन्याला.
नागपंचमीचा सण पहिला आईला श्रावण महिन्याला.
सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला. सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला.
सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला. सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला.
नागाची पूजा केली गो आज हळदी कुंकू वाहुनी, पात्रीचा मान देऊनी वाटीत दूध त्याला ठेवूनी.
नागाची पूजा केली गो आज हळदी कुंकू वाहुनी, पात्रेचा वन देऊनी वाटत दूध त्याला ठेवूनी.
चंदनाचे गोपाटावरी नागोबाला बसविला.
ए चंदनाचे गोपाटावरी नागोबाला बसविला.
सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला. सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला.
सण आईलाई गो वर्षाचा नमन मी देईन देवाला. सण आईलाई गो वर्षाचा.
अ, किती वर्ष झाले तुम्ही नागदेवतेची पूजा करण्यासाठी इथे येता?
मी ते मा दोन वर्ष, हे दुसरं वर्ष माझं इथे येते ते नागपंचमी पूजा करायला.
अच्छा.
मग आम्ही कसं पहिलं घरी करायचं, पण आता इथे केले तेव्हापासून येतो म्हणजे इकडं.
अच्छा अच्छा अच्छा. आणि नागदेवताला तुम्ही प्रसाद कशाचा बनवता?
नारळ, लाया, वाटाणे न नारळ, हे के काकडी न केरी याचा प्रसाद करतो आम्ही. ना मी लापशी आणते दरवर्षी, म्हणजे दरवर्षी करते मी लापशी, पण ते प्रसाद म्हणून आणतो.
अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
निघाला श्रावण गो महिना, सणाला नागपंचमीचा पहिला.
निघाला श्रावण गो महिना, सण आला नागपंचमीचा पहिला.
करू नागाची आगो पूजा नागपंचमीचे सणाला.
करू नागाची आगो पूजा नागपंचमीचे सणाला.
उपास धरीला गो देवांचा न श्रावण भादव्या.
आपल्या बरोबर आहेत स- सर्व गावातले वरिष्ठ व्यक्ती मोरेश्वर केनी, अ, आपल्याशी जरा दोन शब्द बोलतील. तर नाना, तुम्ही कधीपासून इथं नागदेवतेची पूजा करण्यासाठी येता?
काय झालं, आता जेव्हा आमच्या जमिनी होत्या त्या सिडकोन लेवल केल्या, त्या सीड लेवल केल्या त्याच्यानंतर पूर्ण ते जे दगड वगैरे होते ते लेवल केलं.
अच्छा.
त्याच्या त्याच्या त्यावेळेस आमच्या महिला भगिनी जे दो दगडाचा दोन गॅप असायचा तिथनं नागदेवता निघायची बाहेर, तिथं पूजन करायचे.
अच्छा.
त्याच्यानंतर आता आपले रवी मडवी यांनी मंदिर बांधलं, तेव्हापासून सगळे गा ग्रामस्थ इतर बाजूचे लोक सर्व इथं दर्शनासाठी येतात.
मंदिर बनवलं.
तसं आज आम्ही आलो इथं भरपूर लोकांनी रवी मडवी यांनी जेवणाची वगैरे व्यवस्था केली, महाप्रसादाचे.
अच्छा अच्छा. हा, म्हणजे एकूण तर तुमची जुनी परंपराच आहे.
हा, जुनी परंपरा ती राखली आले राखली गेली. त्याप्रमाणे आता महिला आता तिथं काय नागदेवताच आणून बसवले तर तिची आम्ही पूजा पूजा करतो.
अच्छा अच्छा. धन्यवाद नाना, धन्यवाद. डाळ, भात, भाजी, लोणचं, पापड, वाटाण्याची भाजी, मिक्स भाजी, पापड, पाणी. मस्त आहे, एकदम स्वादिष्ट जेवण आहे.
आम्ही नको करू कुत्र्याला देवाचं आहे.
अ, ह्या ज्या ताई आहेत त्या आपल्या जेवण बनवणार आहेत. त्यांनी खूप छान असं जेवण बनवलेलं आहे. डाल भात पापड लोणचं एकदम चांगलं जेवण बनवलेलं आहे.
हे जे मंदिर आहे ते त्यांच्या स्वतःच्या मालकीचं आहे आणि ते स्वतः जेवण बनवतात.